नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहे गणेश टेकडी मंदिर याला.
बघ बघ तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
आतापर्यंत रिधानला बाहेर फिरायला कधी घेऊन नाही गेलो. आज त्याला मंदिरमध्ये घेऊन चाललो आम्ही पहिल्यांदा. रिधानची आता तयारी वगैरे सगळी झाली आहे बघा. मावशीनी तयारी करून दिली, आईनी तयारी करून दिली. ड्रेस घातला, आता थंडी बाहेर आहे त्याच्यामुळे स्वेटर घालून देत आहे त्याला. हाय रिधान, हाय.
हाय कर, हाय हाय.
मस्त गोड गोड तयारी झाली आहे बच्चाची, झोप झाली आहे हा ना बच्चा? हे रिधान. सो आता मंदिरमध्ये चाललो मी पण. गणेश टेकडीला याच्या अगोदर एकच वेळा गेलो आहे. खूप फेमस मंदिर आहे नागपूरमध्ये, अगदी स्टेशनच्या शेजारी मंदिर आहे. तिथे आपण आज जाणार आहोत.
रडत आहे, रडत आहे.
झोपायचा टाइम झाला रिधानचा.
हा चल.
नाही बच्चा नाही. राणी पण रेडी झाली आहे. <laughs> तू रेड रेड घातलाय.
लग्नाला झाले
लग्न झाला, ताल बिघडला याचा. नाही रडू बच्चा, नाही नाही ना. चल कॅब आली आहे. हे मेघा समोर बसते, समोर बसते माझ्या. चल 3781 भैया. रिधान, हा हा बेबी, कुठे चालला तू?
बॅग मध्ये टाकता का भाऊजी?
कुठे चालला रिधान?
बाळा, बाबाकडे बघ, बाबाकडे बघ.
ए रिधान, रिधान फिरायला चालला.
कुठे चाललो आपण? मंदिरमध्ये चाललो.
हो, बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललाय. हो, पहिल्यांदा तो बाहेर आलाय आणि सगळीकडे बघून राहिलाय. तर घरातल्या घरातच राहत होता.
फर्स्ट टाइम आम्ही बाहेर चाललोय बेबीला घेऊन.
<laughs>
बेबीचं फर्स्ट आउटिंग आहे मंदिरमध्ये बाळाचं.
हो, nagpur मेट्रो. हे आहे Nagpur railway station, main gate आहे. अगोदर हा ब्रिज
बरं झालं तो ब्रिज तोडला.
तोडला पूर्ण हा ब्रिज.
हा, काही काम नव्हतंच त्या ब्रिजचं, ते उगाच ते.
जाम लगता ना बेटा.
हा
हाँ,
स्टेशन आना तो आसान था, निकलना हमसे आधा घंटा लगता था बहुत ज्यादा.
कंजेस्टेड हो गया था बहुत ज्यादा. हाँ,
रेल्वे स्टेशन.
अभी थोड़ा सा मतलब फ्री हो गया सब.
हाँ, उसी के लिए करा ना, फ्री होने के लिए.
हाँ.
आणि इथून बस 5 मिनिटावरच मंदिर आहे.
चलो भैया, thank you. हा चला, आम्ही मंदिराजवळ पोहोचलोय. गेटच्या बाजूलाच पूर्ण फुलं, हारा आणि पूजेचं सामान इथे मिळणार. आपण इथूनच घेऊ. हार फ्रेश नाही वाटत आहे. हा फ्रेश वाला. हा देऊन द्या द्या. ठीक आहे, घेऊन घे. तुम्ही झोपलाय हा रिधान? झोपला बच्चा? गर्दी खूप आहे मंदिरामध्ये बघा. इतकं सुंदर असं मंदिर आहे. वाव. प्रसाद पाहिजे? चला झालं.
मंदिराचं दर्शन झालं आहे मस्त आमचं. आणि पण बेबी रडत होता खूप, त्याला नवीन नवीन वाटत होतं आणि सगळे पब्लिक दिसत होते, लोक दिसत होते ना, आणि गर्दी आहे, पण मंदिरमध्ये दर्शन छान झालं आमचं. आता बघा, आता आहे उठला आहे तो, <laughs> शांत आहे. त्याला भूक पण लागली होती आणि तो शांत आहे. मेघाकडे सामान दिलंय पूजेचं. <laughs> चला आता आमची ओला पण बुक झाली आहे. आता इकडे आम्ही आता घरी निघालो आहे. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.